आज गेलो होतो रूमसाठी नवीन फर्निचर बघायला. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर आज दिवसाची सुरुवात झाली आहे ती म्हणजे मोबाईलमध्ये माझा चेहरा बघून. मेरे चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
क्लचर तुम्हाला दिसतो ना, हा बिट्टूने मला लावून दिला. ऑलरेडी मी पोनी घातलेली होती, पण तिचं असं म्हणणं होतं की तू मम्मी इथे एक क्लचर पण लावून दे, खूप छान दिसते. तर ती मॅडम बघत आहे आता TV, म्हणून मी इथे आली आहे रूममध्ये व्हिडिओ एडिट करण्यासाठी. दुपारी ना मी बिट्टूची तयारी केली आणि तिला ट्युशनला घेऊन निघाली. माझ्या मागे जाऊसुद्धा गाडी घेऊन आल्या. मला समजलं नाही की हे कुठे जात आहे. मग शेवटी ते माझ्यासोबत सोबत बिट्टूच्या ट्युशनपर्यंत आल्या. मी बिट्टूला सोडलं, त्यानंतर मला म्हणाल्या की बस गाडीवर आणि चल माझ्यासोबत. मी म्हटलं कुठे? त्या म्हणाल्या चल रूमसाठी फर्निचर घ्यायचं आहे. मी म्हटलं असंच येऊ का, कारण की मी होती त्या अवस्थेतच त्यांनी मला सोबत नेलं. बरं झालं मी स्टॉल बांधलेला होता चेहऱ्याला. गेल्या वेळेस याच दुकानामधून मिनूच्या रूमसाठी आम्ही हे घेतला होता कपाट मोठा, तो थोडासा ना कमी झाला आहे. मग मिनू परत एक दुसरा छोटा कपाट घेण्यासाठी आली आहे. तर हा कपाट त्यांनी दाखवला. तर या कपाटामध्ये त्यांनी थोडीशी साईज कमी केली आहे, कारण की मिनूच्या रूममध्ये एवढी मोठी साईज पाहिजे नाही. तो कपाट बुक केल्यानंतर जाऊची नजर गेली त्या कपाटाकडे. तिचा विचार सुरू होता तो सुद्धा कपाट विकत घ्यावा. मी म्हटलं बया आताच घेतला, जरा थांब, जरा सबुरी कर. जो कपाट घेतलाय जरा त्याचा आनंद घे काही वर्ष, त्यानंतर नवीन घे. तिथे आम्हाला अर्धा तास लागला. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी येता येता 5-5:30 वाजून गेले. आज होती मिनूची साप्ताहिक. पहिला तर ती डॉक्टरकडे गेली. डॉक्टरकडून आल्यानंतर आम्ही कपाट बघायला गेलो. बघता बघता 5 वाजले आणि आजची साप्ताहिक तिची या कामामध्ये संपून गेली. इकडं जग तिकडे होईल, पण संध्याकाळी ज्याचा टायमिंग आहे चहा ठेवायचा तोच ठेवेल. सकाळी मी ठेवते आणि संध्याकाळी जाऊ. जर त्या ड्युटीवर असल्या संध्याकाळी 6 वाजता जर आल्या नाही 5:30 वाजता, तर मग मी ठेवते. इथे आम्ही तिघी सासू ना मस्त चहा पीत बटर खातोय. आमचं काय सुरू आहे? काय सुरू आहे? ओ बापरे, किती खूप टायगर. इकडे काय सुरू आहे हॉलमध्ये? अरे काय लावलं रे या बाईने, इकडून तिकडून तिकडून इकडे.
आणि हे थोडं म्हणतात.
पहिला हा इथे सरकवला, आता इथून इकडे घेतला. हे डोकं ढकलतायत आणि ही मॅडम इथे जाऊन झोपली आहे.
बापरे.
अरे बापरे, टायगर.
अरे घे ना बाटली.
इथून ये ना,
उठ बिट्टू, उठ बाई.
दोघं पण तिकडे झोपले.
एवढाही दम नाही अंगात. थांब, तिला उतरू द्या.
आता थांब एक तर.
तिला उतरू द्या.
सकाळपासून तुझं तेच सुरू आहे. पोट दुखेला मग तुला समजेल.
मग काय तर.
आजकाल ना मी हे सरकवायचे वगैरे काही कामं करतच नाही, कारण की तसं तर तुम्हाला माहितीच आहे की माझं मिसकॅरेज झालं आहे, तेव्हापासून मी हे कामं करतच नाही. और बापरे, मुलं चोडो झोपून ढकलला का?
गेली. जॉईंट फॅमिली असली ना की भाजीचा एवढा प्रॉब्लेम होता, तुम्हाला सांगते. मुंगाची डाळ केली तर तो नाक फुगवणार, बटाटे वांगे गेले तर दुसरा नाक फुगवणार, अशी हालत असते. तर मला ना फार डोकं लढून एखादी भाजी बनवावं लागते जी सर्वांना आवडेल. इथे तर मग काय कुकरला डाळ लावून पटकन फोडणी दिली आहे भाजीला. इथे आम्ही दोघी जेवण करतोय. बिट्टू ना TV बघता बघता जेवण सुरू आहे. हा टीव्हीवर कार्टून सुरू आहे पेपा पिग, जे तिला खूप आवडते. आज मी खूप खुश होती. थोडंफार रडल्यानंतर बिट्टू ट्युशनला गेली आणि ट्युशनवरून आल्यानंतर खूप खुश होती आणि म्हणाली, मम्मी मी रडलीसुद्धा नाही. आजकाल ना मला काय झालं काही समजत नाही, मी जास्त शूटसुद्धा करत नाही आहे. शूट काय म्हणजे जे होईल शूट करणं तसं शूट करते, कारण की व्ह्यूज कमी असले ना की आपली अजिबात इच्छा होत नाही. कारण एका व्हिडिओ मागे मला 1-1.5 तास घालवावा लागतो आणि 1-1.5 तास मी त्यामध्ये घालवल्यानंतर त्यावर जर एवढे कमी व्ह्यूज किंवा एवढे कमी लाईक्स येत असतील तर खरंच खूप मूड ऑफ होतोय. त्यामुळे माझी शूट करायची सुद्धा इच्छा होत नाही आहे. तर इथे ना माझ्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत त्यासाठी दिलेलं जेल मी लावते आहे. जे लावल्यानंतर मला 15 मिनटं तसंच ठेवावं लागेल, त्यानंतर वॉश करून मग माझा स्किन केअर कंप्लीट करेल. आमच्या बिट्टूला TV आणि आई एवढी आवडते ना की आता आईला डान्स पण करून दाखवते बघा. आणि ह्या कोणत्या डान्सच्या स्टेप आहेत जे मी आजपर्यंत कुठेच बघितल्या नाही. 2-3 दिवसापूर्वी मी धने भिजत घातले होते, त्यानंतर ते चाळणीत काढून ठेवले. आता म्हटलं ते मस्त पेरून त्याचा कोथिंबीर घरीच उगवते. पण माझ्या सासूबाई आणि माझ्या जाऊबाई या दोघींनी काय केलं ना, एकीने ते चाळणी घेतली आणि खरकट्या भांड्याकडे ठेवली आणि एकीने ते खरकट्या भांड्याजवळ होती म्हणून त्या फेकून दिली. ते ऐकल्यानंतर तर मी डायरेक्ट डोक्यावर हातच दिला. मी म्हटलं 2 दिवस मी एवढी मेहनत घेतली आणि या दोघींनी ती वाया घालवली. चेहऱ्याला क्रीम लावलेली होती. 20-25 मिनिटं काय करावं म्हटलं तर चला आता हे जे धने आहेत तेच आता आपण कुटून घेऊया. जेणे आता बिट्टू आली, मस्ती करत आहे खूप वेळची, म्हणते मला माझा पाय मचकला. <laughs> पाय मचकला म्हणजे पाय लचकला. मग मी तिचा पाय घेतला, असा हलवला, मोकळा केला. मग म्हणते मी तुला उल्लू बनवलं, आता मार मला.
2000 पाहिजे खेळायला.
2000 पाहिजे खेळायला. कुठे आहेत तुझे 2000? इथे ठेव, इथे.
2000 कुठे खेळायला?
2000 कुठे गेले माझ्या बिट्टूचे? 2000 हरवलेत सांगा, ते पण बिट्टूचे 2000 हरवले. खेळणीमधली नोट आहे तिची 2000ची, जे माझ्या आईने पाठवून दिलं होतं तिच्यासाठी खेळणं, त्यामध्ये तिची 2000ची नोट होती. अरे नाही माहिती मला कुठे ठेवलं. तू तू शोधत राहते, तू घेते, कुठेही ठेवते. तर आता काय काम पडलं काय माहिती 2000च्या नोटीचं बिट्टूला, तिचं तिलाच ठाऊक. तर उद्या मी लावणार आहे धने, म्हणजे कोथिंबीरसाठी. त्यासाठी हे धने मी बारीक कुटून घेतले. आता हे भिजत घालणार आणि उद्या सकाळी मग हे कुंडीमध्ये पेरून घेणार. त्याची प्रोसिजर तुम्हाला उद्या बघायला मिळेलच. त्या पहिला हे भिजत ठेवते.
रात्रीचे 10 वाजून गेलेत. इथे बिट्टू दूध मखाने खात आहे, त्यासोबत आर्यन TV बघतोय. आर्यनला लागली आहे भूक, म्हणून इथे 10 वाजता जाऊबाई त्याच्यासाठी चपात्या टाकत आहेत. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.